श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या क्षणाला या संदेशाची निवड करून इथपर्यंत आला आहेस असे मानत असेल तर आज मी तुला सांगू इच्छितो की तू ज्या क्षणाला माझी आठवण केली आहेस ती आतुरतेने आणि मनापासून केली आहे, म्हणून हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. ही एक माझीच लीला आहे. भक्तांनो, देवदूत म्हणत आहे, तुमची काळजी घेणारा तुमचा देव प्रत्यक्षात तुमच्या पुढे उभा आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवाची भेट घेण्यासाठी आतुर होता, माऊलीचे नाम घेता, माऊलीवर पूर्णपणे विश्वास आणि श्रद्धा ठेवता, त्या क्षणापासून माऊलीचे कार्य तुमच्यासाठी सुरू होते. देवदूत सांगतात, जर तुम्ही या क्षणालाही हा संदेश ऐकत असाल तर देव तुमच्यावर, माऊली तुमच्यावर चमत्कारांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहिल्यास तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल आणि तुम्ही त्या भेटवस्तू स्वीकार कराल ज्या देवाने माझ्याजवळ तुमच्यासाठी दिल्या आहे. त्या तुम्हाला भेटत असताना तुम्हाला तुमचे कर्म करत पुढे जायचे आहे. तुम्ही जेव्हा आम्हाला उभे पाहाल तेव्हा तुम्ही ते समजून जाल की देवाचे देवदूत तुम्हाला ते सर्व काही देत आहेत. विश्वास ठेवा, कारण देव प्रत्येक क्षणाला तुमची काळजी घेत आहेत. या व्हिडिओवर तुम्ही जर येऊन पोहोचला आहात तर देव तुमची काळजी घेत आहेत हे विसरू नका. मला तुमच्यासाठी काही भेटवस्तू देण्यासाठी पाठवले आहे. तुम्ही जर त्याचा आनंदाने स्वीकार करत असाल तर होय म्हणा. होय देवदूता, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही अगदी या क्षणाला तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद मागत असाल, काही भेटवस्तू मागत असाल तर चमत्कार घडतील. देव कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाकडे पाहत आहे. या व्हिडिओला पाहून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. या क्षणापासून तुमचे सर्व काही बरे होईल. तुमचे आजारपण निघून जातील, तुमचे प्रेम वाढेल. हा संदेश, हा व्हिडिओ न चुकता पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण देवाचे खूप काही असे आशीर्वाद तुमच्या दिशेने वळवण्यात आले आहे जे आजपर्यंत तुम्ही कधीही प्राप्त केले नाही. देवाच्या टायमिंगवर आणि देवाच्या आशीर्वादांवर जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही उशीर झाला असे मानत नसून तर देवाने योग्य वेळेवर नियोजन करून तुमच्यापर्यंत ते पाठवले आहे यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी बंद दरवाजे उघडत आहे. देवाचे नियोजन एकदम योग्य वेळेवर तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कोण म्हणतं की देव तुमची मदत करत नाही, तुम्हाला कठीण काळातही एकटा पाडतो? ते जे सांगतात ते सर्व काही चुकीचं आहे. देव अगदी योग्य वेळेवर येऊन तुम्हाला ती मदत देतात जी तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या हितासाठी आवश्यक असते. ज्या ज्या क्षणाला तुम्हाला प्रभूची, परमेश्वराची आवश्यकता असते तेव्हा तेव्हा तुम्ही हाक मारा, देव येईल, ते कार्य होईल यावर विश्वास ठेवा. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. तुमच्या नशिबाचे बंदद्वार उघडल्या जात आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी देवदूतांसोबत अनेक आशीर्वाद घेऊन येत आहे. तुमच्या इच्छापूर्तीचा आजचा दिवस ठरेल. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्ही मागा आणि देवावर सर्व काही निसंकोच सोपवा, कारण काही वेळा देव नवीन शक्यता उघडण्याआधी दरवाजा पूर्णपणे बंद करतो. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला असे वाटते की आता त्या पुढील काळात पूर्ण होतील की नाही, पण योग्य वेळेवर देव ते दरवाजे उघडतात आणि तुम्ही त्यात प्रवेश करताच तुमच्यासाठी ते सर्व काही येऊ लागते जी ती तुमची उद्याची स्वप्ने आहेत. तुमचे भविष्य तुम्ही आपल्या स्वतःच्या कर्मांनी करू शकता, घडवू शकता. देव म्हणतात, कर्मापासून लांब जाणे टाळा.
कर्माला अधिक प्रधानता द्या. जर तुम्ही काही काळापुरते काही गोष्टी करत असाल आणि मग मध्येच त्या सोडून देण्याचा प्रयत्न करत असाल तर सावधान. तुम्ही जे काही यश प्राप्त करू इच्छित आहात तर त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला वेळ लागू शकतो, पण जर तुम्ही त्या कार्यावर तुमचे मन लावले, तुम्ही योग्य दिशेने पुढे गेलात तर तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना मी कधीही अंधारातून चालू देत नाही. माझा दिव्य प्रकाश त्यांना प्राप्त होतो आणि त्यांच्या जीवनाचे सोने होते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील ते खूप काही आनंदाचे क्षण मी तुला देऊ इच्छितो. जर तू तुझ्या नात्यासोबत आनंदित राहू इच्छितो, तुम्ही तुमचे कर्म करत राहा, कारण देव सर्व काही पाहत आहे. जे कोणी तुमचा विरोधाभास करतात, तुमच्याशी शत्रुत्व करण्याचा प्रयत्न करत आहेत, काही वेळा देव त्या ठिकाणी अशा गोष्टी घडवतात ज्या तुम्ही कधीही अनुभवल्या नाहीत किंवा तुम्ही त्या सर्व काही अडथळ्यांना पाहिले नाही. जेव्हा तुम्ही पाहता की काही गोष्टींमध्ये अडथळा वारंवार येत आहे, तुम्हाला पुढे जाताना काही त्रास, काही अडचणींचा सामना करावा लागत आहे, तुमच्यामध्ये अडथळा आणतो तो काहीतरी काम करत आहे आणि जेव्हा तो पूर्ण होईल तेव्हा आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट चांगली होईल. तुमचा देवावर विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलीचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी, देवाचे बोल ऐकण्यासाठी, संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमची ऊर्जा वाढवणारे संदेश जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. देव तुमची निवड करून ते तुम्हाला देतात आणि तुमच्या शक्यता वाढू लागतात. जीवनातील कठीण प्रसंग निघून जातात. नामस्मरण करत राहा, ते दिव्य आहे, पवित्र आहे. श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रभावी शक्तीने युक्त आहे. तुम्ही पाहाल की तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता तेव्हा तेव्हा तुमची शक्ती वाढवल्या जाते. अगदी तुम्ही ज्या क्षणाला देवाचे नाम घेता तेव्हा तेव्हा तुमच्यात अधिक बळ आणि तुमच्यात अधिक साहस तुम्ही अनुभव करू शकाल. जर तुम्ही देवाचे नाम श्री स्वामी समर्थ घेत असाल, करत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी देव बंद दरवाजेही उघडतील, यात कुठलीही शंका घेऊ नका.
जे जे कार्य अडथळ्यांनी भरलेले आहे ते सर्व काही दूर होईल आणि तुमच्यासाठी सर्व काही चांगल्या गोष्टी येऊ लागतील. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ते सतत तुमच्यासाठी सुरू आहे. जर तुम्ही देवाचे नामस्मरण करत असाल तर अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदपूर्तीचे दिवस जवळ येऊ लागतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत चमत्कार घडू शकतो. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुझ्यासोबत चमत्कार घडू शकतो. मी तुला खूप आनंदी आणि उत्साही पाहू इच्छितो. मी तुला ती शांतता प्रदान करतो जी तुला हवी आहे. माझ्या बाळा, तू माझ्या प्रेमात आहेस. तू माझ्या भक्तीत दंग आहेस. मला माहीत आहे तुझ्यावर येणारे ते वादळ कसे टाळायचे. तुझ्यासाठी उपचार, प्रेम, संधी आणि आनंद मी पाठवत आहे. पुढील काही हप्त्याभरात तुम्ही ते सर्व काही आकर्षित कराल जी तुमची मोठी इच्छा आहे. वेळ झाला आहे असे मानू नका, कारण देव दरवाजे उघडत आहे. तुमच्यासाठी ते परत न बंद होण्यासाठी उघडल्या जात आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा ठेवली आहे त्यासोबत आणखीनही देवदूत तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येत आहे. तुम्ही तुमचे संकल्प पूर्ण करा आणि पुढील काही गोष्टी लक्षात ठेवा. कधीही कुणाचा राग, द्वेष करू नका. देव सर्व काही पाहत आहे. तुमच्यासाठी देवाची योजना मोठी आहे. तुम्ही या सृष्टीतील एक पवित्र आत्मा आहात, कारण देवाने तुम्हाला निर्माण केले आहे. परमेश्वर म्हणतो, तुम्ही सर्वात कठीण काळात टिकून राहिलात तो मीच आहे. ते तुला कळले नसतानाही मी तुला सहन करण्याची शक्ती दिली. जेव्हा तुमच्यासाठी परिस्थिती बदलली तेव्हा लोकांनी तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा परिस्थिती बदलते तेव्हा खूप काही चांगले अनुभव येऊ लागतात. खूप काही असे लोक तुमच्याशी जुळू लागतात जे कधीही तुमच्याशी संबंध ठेवत नव्हते, तुमच्याजवळ येत नव्हते, तुमच्याशी बोलत नव्हते. तर आता तेही लोक तुमच्यापर्यंत येऊन तुमच्याशी बोलू लागतात आणि तुमच्या सगळ्या काही विचारपूस करू लागतात. देव म्हणतात, तू या माझ्या बोलाशी सहमत आहेस का बाळा? मी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येतो तेव्हा तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आणि तुला प्रेमाने आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी येतो. तू कुटुंबातील सुख, आनंद प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला यश मिळणार आहे. तू तुझ्या कामाची खूप काही तयारी करत आहेस, त्या कार्यात तुला नक्कीच मोठे यश प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला संघर्षातून बाहेर पडणारे मार्गही तुझा देवच दाखवत आहे. तुझ्यासाठी त्या स्वर्गाचे द्वार उघडून ते आशीर्वादही तुझा देवच पाठवत आहे. देवावर, देवाच्या कार्यावर विश्वास ठेव, कारण तुम्ही आता ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि खूप काही मनोमन वाट पाहणे आहे. देव म्हणतात, तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते आता तुझ्या मार्गात येत आहे. तुम्ही सदैव देवाचे नामस्मरण करत असाल, देवाचे चिंतन करत असाल तर तुमचे संघर्ष कोणत्या काळात, कोणत्या क्षणाला संपतील याची चिंता करू नका. कारण देव जेव्हा आशीर्वाद देतात तेव्हा सर्व काही नियोजन केलेले असते. देवाचे नियोजन हे सर्वात श्रेष्ठ असते, ते मानवी मनाच्या पलीकडे आहे. जर तुम्ही तुमच्या देवावर विश्वास ठेवत असाल तर माझ्या देवाचे नियोजन श्रेष्ठ आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी अद्भुत शक्ती स्वामींनी तुमच्यासाठी निर्माण केली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातली भीती, भय काढून टाकण्यासाठी, तुला सकारात्मक विचार देण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या विचारांना ती सकारात्मकता दे. तुझे विचार सकारात्मक दिशेने वळव, कारण तुझ्यासाठी तुझे नशीब बदलण्यासाठी तुझा देव इथे उपस्थित आहे. आज माऊली रूपात मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तू जर या क्षणाला हा माझा दैवी संदेश ऐकत आहेस तर मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. तुझे आशीर्वाद वाढी लागतील आणि तू त्या उच्च स्तरावर पोहोचशील जिथे तुझे मन तुला घेऊन जात आहे. बाळा, खूप काही विचार करणे थांबवा, कारण विचारांमध्ये वारंवार नकारात्मक विचार येऊन तुम्ही मागे राहू शकता आणि त्यातून बाहेर पडण्याचा एकमात्र मार्ग म्हणजे देवाचे नामस्मरण होय. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, निरंतर तू अशा गोष्टींपासून लांब राहावा ज्यापासून तुझ्या कुटुंबाला त्या गोष्टींचा त्रास होतो. मग तुझे प्रेम वाढी लागेल. तू त्या खूप काही त्रासांपासून, काही वाईट गोष्टींपासून दूर राहिला तर तुझ्यासाठी मार्ग उघडू लागतील, आशीर्वाद येऊ लागतील आणि तुझे कुटुंब सुखी होईल. मी तुला काय सांगत आहे यावर लक्ष पुरव. देवाचे आशीर्वाद तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी येत आहे.
तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास संपून जाणार आहेत. तुमच्यासाठी देव मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर जर तुम्ही चालायला तयार असाल तर आत्ताच होय म्हणून त्या मार्गावर पावले टाकण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. देव म्हणतो, माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात संघर्षानंतरही तुला संघर्ष करावा लागला आहे, ते मी पाहिले आहे. पण आता मात्र तो काळ राहिला नाही, कारण तुझ्या जीवनात ते सर्व काही एकत्रित करून आशीर्वादासह चमत्कार मी देत आहे. तुम्ही जेव्हा आरोग्यासाठी प्रार्थना करता तेव्हा तुम्हाला आरोग्य मिळेल. तुम्ही जेव्हा खूप काही आर्थिक संपन्नतेसाठी प्रयत्न कराल त्यात तुम्हाला भरघोस यश दिल्या जाईल, कारण देवाचे तसे नियोजन आहे. तुम्हाला कदाचित ते आज दिसत नसेल, पण काही काळात तुम्ही ते अनुभवाल. पुढील आठवड्यात तुम्ही एका मोठ्या खूप काही आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. त्या आनंदासोबत तुमच्यासाठी एक मोठी आर्थिक नियोजन केलेली व्यवस्था देव तुमच्यासाठी पाठवणार आहेत. जर तुम्ही त्याचा स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी तो आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाल. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुझ्यावर प्रेम करतो. वेदना संपुष्टात येत आहे. मी स्वर्गाच्या दरवाजांना तुमच्यासाठी उघडत आहे आणि त्यातून येणारे आशीर्वाद आणि खूप काही अशा गोष्टी देवदूत तुमच्यासाठी आणत आहे. तुम्ही आनंदाने ओतप्रोत व्हाल आणि अगदी आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. माझ्या या संदेशाचा तुम्ही मनपूर्वक स्वीकार केला आहे आणि तुम्ही माझ्या आशीर्वादांना स्वीकार केले आहे. तुमच्या जीवनातील संघर्ष आता टाळल्या जाणार आहेत. तुम्ही हा दैवी संदेश ऐकत आहात. तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण होत आहात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर परिणाम करेल, जो सकारात्मक परिणाम होईल. तुमच्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.